नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ज्याचा विचार जवळजवळ प्रत्येक जण नामजप सुरू करण्यापूर्वी करतो. नामजपाने खरंच काही फायदा होतो का? आजकाल मोठ्या संतांकडून उदाहरण घ्यायचे तर जसे पूज्य प्रेमानंद महाराजांकडून आपण खूप ऐकतो की नामजप करा, पण आपण काय करतो? नामजपाचे फायदे काय आहेत याची यादी काढण्यात, रिसर्च करण्यात आपला बराच वेळ घालवतो. माझ्यासोबतही हेच झालं होतं. फायदे काय मिळतील, कोणते फायदे मला हवे आहेत या विचारात माझे दोन तीन महिने सहज निघून गेले. पण मित्रांनो, या दोन तीन महिन्यात जर मी नामजप केला असता तर मला इतरांचे व्हिडिओ बघून फायदे शोधण्याची गरज पडली नसती, कारण ते फायदे मला स्वतःला अनुभवता आले असते. जी गोष्ट आपल्याला शांत, आनंद, प्रेम देऊ शकते त्यावर विश्वास ठेवणं आजच्या धावपळीच्या जगात कठीण वाटतं. आपल्याला शांतता हवी असते. बाहेर डोंगरात जातो, मजा करायला असेल तर सिनेमा बघायला, शॉपिंग किंवा क्लबमध्ये जातो. आपल्याला वाटतं या बाह्य गोष्टीमध्येच खरा आनंद आहे. पण लक्षात ठेवा, शांती, आनंद, प्रेम जे काही तुम्ही बाहेर शोधत आहात ना, ते तुमच्या आतच आहे. फक्त त्याला शोधण्याची गरज आहे आणि नामजप हे त्याला शोधण्याचे एक शक्तिशाली माध्यम आहे. नामजपाचे फायदे काय आहेत मी तुम्हाला सांगतो. जर मी तुम्हाला सांगितलं की गुलाबजाम खूप चविष्ट असतात, तर त्या चवीचा अनुभव तुम्हाला कधी येईल? जेव्हा तुम्ही ते खाणार. अगदी त्याचप्रमाणे नामजपामुळे आयुष्य बदलून जाते, खूप फायदे होतात. हे तुम्हाला तेव्हाच पटेल जेव्हा तुम्ही ते स्वतः कराल, कारण दुसऱ्यांचा बोलण्यापेक्षा स्वतःचा अनुभव हा सर्वात महत्त्वाचा असतो. आपले गुरुजन संत जसे प्रेमानंदजी महाराज नामजपावर खूप जोर देतात. तुम्ही त्यांना कोणतीही समस्या विचाराल तर त्याचे एकच उत्तर असते, नामजप करा, नामजप करा. याचा अर्थ असा की आपल्या सर्व अडचणीवर, सर्व परिस्थितीतून लढण्याची शक्ती फक्त आणि फक्त नामजपात दडलेली आहे. नामजपामध्ये असं काय आहे? संत तीच गोष्ट सांगतात जी खरी आहे, जी त्यांनी स्वतःच्या जीवनात अनुभवली आहे. महाराजांचं उदाहरण घ्या, त्यांनी किती कष्ट सोसले, अपमान सहन केला, पण प्रभूवरील निष्ठा ढळू दिली नाही. आणि आज बघा, भारत आणि जगात त्यांना ऐकणारे किती लोक आहेत. हे कशामुळे घडले? एकाग्र निष्ठा आणि नामजपामुळे. नामजप कसा सुरू करायचा? महाराज सांगतात, कोणताही एक नाम जो तुम्हाला प्रिय असेल तो एक नाम पकडा. आज राम, उद्या श्याम, परवा राधा असं करू नका. एका नामावर निष्ठा ठेवा आणि त्याचा जप करा. सुरुवातीला लगेच निरंतर नाम जप करणे शक्य नाही हे मला माहीत आहे, पण एक साधी सुरुवात करा.
चोवीस तासात फक्त चोवीस मिनिटे, बारा मिनिटे सकाळी आणि बारा मिनिटे संध्याकाळी. हे चोवीस मिनिटं कधी अर्धा तास होतील, कधी एक तास आणि मग हळूहळू दोन तास होतील, तुम्हाला कळणारही नाही. एक वेळ अशी येईल की तुमची इच्छा नसतानाही तुमच्या मनात, मुखात नामजप सुरू राहील. जसं एखादं नवीन गाणं आपण वारंवार ऐकतो आणि काम करताना ते नकळत गुणगुणायला लागतो, तसंच नामजप आपल्या सवयीचा भाग बनतो. नामजपाचा सर्वात मोठा फायदा, नामजपामुळे आपले मन स्थिर होते. आपल्या दुःखांचे मूळ कारण आपले चंचल मन आहे. आपले मन आपल्याला वर्तमान क्षणात जगू देत नाही. एकतर ते भविष्याची चिंता करतं किंवा भूतकाळातील गोष्टींचा विचार करतं. भूतकाळात जाऊन आपण काही बदलू शकत नाही आणि भविष्यात आपल्याला माहीत नाही, मग कशाला उगाच चिंता करायची. नामजप केल्याने मन एका बिंदूवर स्थिर होऊ लागते. आपण मनाला नियंत्रणात ठेवण्याची पहिली पायरी चढतो. नामजप करणारा व्यक्ती वर्तमान क्षणामध्ये आनंदी राहतो. त्याला न भविष्याची चिंता असते ना भूतकाळाचा त्रास. नामजपाचे इतर फायदे. समाधान. नामजप आपल्याला संतोषी बनवतो. आपल्या जवळ जे आहे ते पुरेसे आहे ही भावना निर्माण होते. एकाग्रता. नामजपामुळे तुमचे मन एकाग्र होते. तुम्ही कोणतंही काम कराल ते अधिक चांगल्या प्रकारे करू शकता. तुमची कार्यक्षमता वाढते. तणावमुक्ती. आजच्या तणावपूर्ण जीवनात जिथे अनेक लोक निराश होऊन आत्महत्या करत आहेत, अशा परिस्थितीत नामजप तुम्हाला त्या सर्वांशी लढण्याची शक्ती आणि सकारात्मकता देते. उत्तम मनुष्य. नामजप केल्याने तुम्ही देवाच्या जवळ जाल की नाही हा दूरचा विचार आहे, पण नामजप तुम्हाला एक चांगला, शांत आणि प्रेमळ माणूस नक्की बनवतो. तर मित्रांनो, नामजपाचे फायदे शोधण्यात वेळ घालण्याऐवजी फक्त सुरुवात करा. फक्त चोवीस मिनिटे आजपासून तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की नामजपामुळे तुम्हाला काय आणि किती फायदे होतात. तुम्हाला कोणाचाही व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. नामजप करा आणि स्वतःचा अनुभव जगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.